हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास देव शयनी एकादशी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, आषाढ मास, शुक्ल पक्ष, रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देव शयनी एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवायचे आहे. मित्रांनो, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. या अगोदरच मी आपणास लक्ष्मी आणि वासुदेवाचा या दोघांचाही गायत्री मंत्र सांगितला आहे, तो आपण घेऊ शकता. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. मंत्राचे हवन मात्र आपण दर एकादशीला करत असाल तरच करा, पण नव्याने सुरुवात करता येणार नाही, कारण आज पृथ्वीवर अग्नी हजर नाही. मित्रांनो, शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून एकादशी तिथी सुरू होत असून रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी एकादशी तिथी संपणार आहे. मित्रांनो, शनिवारी सायंकाळपासून एकादशी तिथी सुरू होत असली तरी रविवारच्या सूर्योदयापासून ते सोमवारच्या सूर्योदयापर्यंत एकादशीचा उपवास आपण सर्वजण करणार आहोत. सोमवारी एकादशीसाठी हरिवासर काळ नसणार आहे. रोजच्या देवपूजेनंतरच आपण एकादशीचा उपवास सोडायचा आहे. देवतांना दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण करू शकता. मित्रांनो, पण याआधी म्हणजे सोमवारच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी देखील आपण ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशीमाळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. भगवान विठ्ठल रखुमाईचे किंवा लक्ष्मीनारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन रविवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी मात्र अवश्य हजर राहा. आता किंवा मी यासाठी म्हटलंय की वास्तुशास्त्र वा सनातन हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे वास्तू वा देवघर वा देवता असाव्यात वा नसाव्यात याची चर्चा येथे मी करणार नाही. पण एवढेच सांगेल की काही दोष असेल तर आपली भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचणार नाही, परिणामी त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सेवा करून तसा फारसा काही उपयोग होणार नाही. तरी देखील आवश्यक नियमांचा उहापोह मी या ठिकाणी करणार आहे. आपल्या देवघरात भगवान विष्णूची बैठी मूर्ती तीन इंचाची असावी, अन्यथा बाळकृष्णाची मूर्ती आपणा सर्वांकडे असतेच किंवा विठ्ठलाची वा विठ्ठल रखुमाईची मूर्ती उभी असते, ती मंदिरात असावी, आपल्या देवघरात नाही. फक्त बैठ्या मूर्तीच आपण आपल्या देवघरात ठेवत असतो. योग्य फलितासाठी मात्र सदर मूर्ती जागृत असावी. रोजच्या प्रमाणे यावर श्री पुरुष सुक्ताचा अभिषेक घेतला जावा. आजची पूजा पंचोपचार ऐवजी षोडशोपचार असावी, कारण आज आषाढी एकादशी अर्थात देव शयनी एकादशी आहे, मोठी एकादशी आहे. अशा रोजच्या पूजेला मुहूर्त वगैरे काही नसतो. आजच्या आषाढी एकादशीलाही कोणताही पूजेचा मुहूर्त नाही, फक्त देवकाळात पूजा संपन्न व्हावी हीच अपेक्षा आहे. तरी देखील पंचांग शुद्धी नसल्याने आणि आपल्याला मुहूर्तच हवा असेल तर शनिवारी उत्तर रात्री म्हणजे पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर पूजा करता येणार नाही, कारण हा काळ चांगला नाही, एक एक तास चाळीस मिनिटांचा. तसेच रविवारी सूर्योदयानंतर एक तास चाळीस मिनिटांनंतर म्हणजे पुढे पाच तास पूजा आपल्याला करता येईल. सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाच्या आत नाही. हे शिवलिखित मुहूर्तानुसार आहे मित्र. जे आपल्याला योग्य वाटत असेल त्याचा अंगीकार आपण करावा. पूजेनंतर भगवंताला शय्येवर झोपवावे वगैरे असा प्रकार करू नका, कारण भगवान विष्णू जरी प्रत्यक्षात क्षीरसागरात नागशय्येवर संपूर्ण चातुर्मासात विश्राम करत असले तरी आपण त्यांची रोजच अभिषेकयुक्त पंचोपचार पूजा करणार आहोत. पूजा करून परत झोपवायचे असे नाही. आपण नवरात्रासारखी घटस्थापना करणार नाही आहोत.
प्रतिपदा ते महानवमीपर्यंत आपण देवीलाच काय पण घटाला देखील स्पर्श करत नाही. तसेच भगवान विष्णूचे देखील आहे. आषाढी एकादशीला विश्राम करणारे भगवंत कार्तिक एकादशीलाच जागे होतात, अधेमध्ये नाही. मंदिरात व पंढरपुरात देखील रोजच्या प्रमाणे पूजा विधिवत होणार आहेच. तेव्हा कोणाच्याही सांगण्यानुसार गैरसमजुतीने, अंधश्रद्धेने आपल्या धर्मातील कर्मकांडांना वेगळे वळण देऊन चुकीच्या प्रथा परंपरेचा पायंडा पाडू नका. अशा चुकीच्या कर्मकांडाने आपणाला काहीही साध्य होणार नाही हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी, आषाढी एकादशी संबंधीचा किंवा देव शयनी एकादशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.